नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, हिंदू धर्मामध्ये खूप परंपरा आहेत. त्यातील एक म्हणजे वडीलधाऱ्यांच्या पाया पडणे. भारतीय संस्कृतीमध्ये माता, पिता, गुरुवर्य यांच्या पाया पडून आशीर्वाद घेण्याची परंपरा आहे. चरणस्पर्श म्हणजे पाया पडणे. याचा अर्थ म्हणजे श्रद्धापूर्वक वडीलधाऱ्यांसमोर नतमस्तक होणे. चरणस्पर्श केल्यामुळे व्यक्ती विनम्र वाटतो व सर्वांना प्रभावित करतो. परस्पराविषयी आत्मीयता, आदर व श्रद्धेची भावना जागृत होतात. पाया पडल्यामुळे व्यक्तीला स्फूर्ती, उत्साह, चैतन्यता प्रदान करते. आपण जेव्हा एखाद्या श्रेष्ठ व्यक्तीच्या पाया पडतो तेव्हा ते आपल्या मस्तकावर आशीर्वादाचा हात ठेवतात. त्याची प्रभावशक्ती विद्युतधारा रूपाने आपणास प्राप्त होते. यामुळे आपणास ऊर्जा, आत्मविश्वास वाढत असतो. थोरा मोठ्यांचा आशीर्वाद आपल्यासाठी गुप्त कवचाचे काम करतो व त्यामुळे आपले कल्याण सुद्धा होते. तर मंडळी, पाया पडणे हा आपल्याकडील फार मोठा संस्कार आहे. पण या संस्कारामुळे आपल्याला कळत नकळत काहीतरी प्राप्त होत असते. यासाठी पाया पडण्याचे आध्यात्मिक आणि शास्त्रीय महत्त्व समजून घेतले पाहिजे. पायाच्या अंगठ्यात विशेष शक्तीचा संचार होतो. अंगठ्यात विद्युत संप्रेषणीय शक्ती असते. त्याच कारणामुळे मोठ्यांच्या पाया पडल्याने ती शक्ती आपल्याला मिळते आणि प्रगती होते. असे म्हटले जाते की जे फळ कपिला नावाची गाय दान केल्याने मिळते, त्याचबरोबर कार्तिक व ज्येष्ठ महिन्यात पुष्करमध्ये स्नान केल्याने जे पुण्य प्राप्त होते, दान पुण्य केल्याने जे पुण्य प्राप्त होते तेच पुण्य तेच पुण्य आपणास वडीलधाऱ्यांच्या पाया पडल्यामुळे मिळत असते. तसेच जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या पाया पडते तेव्हा त्याचे दोष आपल्याला लागतात. म्हणून दोषमुक्त होण्यासाठी पाया पडताना किंवा पाया पडून घेताना देवाचे नाव घ्यावे आणि चांगला आशीर्वाद द्यावा. यामुळे आपणास सकारात्मक परिणाम व पुण्यामध्ये वाढ होते. तर मंडळी, कोणाच्या पाया पडणे शुभ असते व कोणाच्या पाया जीवनात कधीही पडायचे नसतात याविषयीची माहिती पाहूया. कोणाच्या पाया पडल्यामुळे भाग्य वाढते. मोठ्या बहिणीच्या पाया पडल्यामुळे बुधग्रह मजबूत होतो. आजोबाच्या किंवा वयस्कर माणसाच्या पाया पडल्यामुळे केतुग्रह मजबूत होतो. बुधग्रह मजबूत असेल तर धनवैभव कधीही कमी पडत नाही. पित्याच्या पाया पडल्यामुळे आपणास सूर्य भगवानांचा आशीर्वाद प्राप्त होतो. आपल्या कुंडलीमध्ये सूर्य भगवान हे पित्याचे कारक आहेत. वडिलाचे दर्शन घेतल्यामुळे आपल्या शरीरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. त्याचबरोबर आपणास अनेक लाभ होऊ शकतात. म्हणून आई वडिलाच्या रोज पाया पडावे.
वडीलधाराच्या पाया पडल्यामुळे सूर्यग्रह मजबूत होतो. यामुळे आत्मविश्वास व चांगली नोकरी लागते. तर मंडळी, सूर्य हा सकारात्मक ऊर्जेचा स्रोत आहे. वडीलधारांच्या पाया पडल्यामुळे आपल्या मनामध्ये सकारात्मक ऊर्जा जागृत होते. म्हणून वडीलधाराच्या पाया अवश्य पडलं पाहिजे. आई, काकी, आजी, मावशी यांच्या पाया पडल्यामुळे चंद्रग्रह मजबूत होतो. यामुळे मन समाधान राहते आणि निर्णय क्षमता वाढत असते. चंद्र हे आपले मन आहे. आपले मन खूप चंचल आहे. एका क्षणात इथे तर एका क्षणात दुसरीकडे जाते. यामुळे मन स्थिर राहण्यासाठी, आपल्या मनावर आपला ताबा ठेवण्यासाठी आपण आई आपण आईच्या रोज पाया पडलं पाहिजे. आईच्या रोज पाया पडल्यामुळे आपला चंद्रग्रह मजबूत होतो. चंद्रग्रह मजबूत झाल्यामुळे आपली निर्णय क्षमता वाढते, आपला आत्मविश्वास वाढतो. यामुळे आईच्या पाया रोज पडलं पाहिजे. तर मंडळी, वडील भावाच्या पाया पडल्यामुळे आपला मंगळ ग्रह मजबूत होतो. मंगळ हा खूप आत्मविश्वासी, निडर, लीडर व धाडसाचा कारक आहे. यामुळे मोठ्या भावाच्या पाया पडल्यामुळे आपणास या सर्व गोष्टीचा लाभ होतो. संत गुरूंच्या पाया पडल्यामुळे गुरुग्रह मजबूत होतो. यामुळे धनधान्य, सुखसमृद्धी वाढत असते व संसार सुखाची प्राप्ती होते. तर मंडळी, पतीच्या पाया पडल्यामुळे सुद्धा आपला गुरुग्रह मजबूत होतो. गुरुग्रह ज्यांचा मजबूत असतो त्यांना जीवनात पैशाची कधीही कमतरता भासत नाही. गुरुग्रह धनसंपत्तीचा, वैभवाचा, त्याचबरोबर वैवाहिक सुखाचा सुद्धा कारक आहे. यामुळे पतीच्या पाया आवर्जून स्त्रियांनी पडलं पाहिजे. ज्या स्त्रिया पतीच्या पाया रोज पडतात त्यांच्या जीवनात कसल्याही अडचणी येत नाहीत व पती पत्नीमध्ये प्रेम कायम टिकून राहते. त्याचबरोबर ज्या स्त्रीचा हात आपल्या पतीच्या पायाला लागतो त्यामुळे शुक्र आणि गुरुग्रह दोन्ही प्रभावशाली होऊ लागतात. ज्यांच्या घरामध्ये शुक्र आणि गुरु मजबूत असतात त्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी व ऐश्वर प्राप्त होते आणि वैवाहिक सुखाची प्राप्ती होते. यामुळे पतीच्या पाया स्त्रियांनी रोज पडलं पाहिजे. वहिनीच्या पाया पडल्यामुळे शुक्र ग्रह मजबूत होतो. यामुळे भौतिक सुख वाढत असते व जीवन सुखमय व्यतीत होते. सासरच्या लोकांसोबत चांगला व्यवहार केल्यामुळे राहू ग्रह बलवान होतो. ज्या ज्या लोकांचा राहू ग्रह बलवान असतो त्याला जीवनात आकस्मिक धनलाभ होतो. आकस्मिक त्यांच्या जीवनामध्ये अनेक शुभ गोष्टी घडू लागतात. यामुळे सासरच्या मंडळींचा आपण आदर केला पाहिजे, त्यांच्या पाया पडलं पाहिजे. तर मंडळी, अशा काही व्यक्ती असतात जीवनामध्ये आपण त्यांच्या पाया पडायचे नसतात किंवा मोजक्याच वेळी आपण त्यांच्या पाया पडू शकत नाही. अशी वेळ कोणती आहे याविषयीची माहिती पाहूया. मंदिरामध्ये कोणाच्याही पाया पडू नये, कारण मंदिरात जाणारा मनुष्य हा साधारण असतो. त्या साधारण मनुष्याच्या पाया देवासमोर पडणे देवांचा अपमान केल्यासारखं आहे. म्हणून मंदिरात देवाशिवाय इतर कोणाच्याही पाया पडू नये. पुजारी हे देवांची भक्ती करण्यासाठी आपणास प्रवृत्त करतात, आपणास देवाकडे जाण्याचा मार्ग सांगतात. म्हणून पुजाऱ्याच्या पाया आपण मंदिरात पडू शकता. झोपलेल्या माणसाच्या पाया चुकूनही पडू नये, कारण शास्त्रानुसार झोपलेल्या माणसाच्या पाया पडणे म्हणजे मृत व्यक्तीच्या पाया पडल्यासमान आहे. म्हणून ज्या व्यक्ती झोपलेल्या आहेत त्यांच्या चुकूनही पाया पडू नये. शास्त्रानुसार हे अशुभ मानलं जातं. जर तुम्हाला पाया पडायचे असेल तर आपण ते उठल्यानंतर त्यांच्या पाया पडावे किंवा त्यांना उठवून तरी पाया पडावे किंवा पाया पडूच नये. देवपूजा करण्यास बसलेल्या व्यक्तीच्या पाया चुकूनही पडू नका, यामुळे आपणास दोष लागतो. यामुळे देवपूजेत तर विघ्न येतच, पण याचा परिणाम आपल्यावर अशुभ पडत असतो. आपण पूजा होईपर्यंत थांबलं पाहिजे किंवा नंतर पाया पडलं पाहिजे. दुष्कर्म करणाऱ्या व्यक्तीच्या चुकूनही पाया पडायचे नसतात. त्यांच्या मनात आपल्याविषयी वाईट भावना आहे, तिरस्कार आहे, अशा व्यक्तीच्या पाया चुकूनही पडू नका. त्यांचा आशीर्वाद आपल्यासाठी अशुभ ठरू शकतो. ज्या व्यक्तीसोबत आपले मतभेद आहेत, आपलं भांडण आहे, अशा व्यक्तीच्या सुद्धा पाया पडू नये. शास्त्रानुसार पत्नीच्या पाया पडणे हे अशुभ मानले जाते. यामुळे शुक्र आणि गुरुग्रह दोन्ही कमजोर होतात. यामुळे आपल्या जीवनात अनेक अडचणी येऊ लागतात. पैशाच्या अडचणी, वैवाहिक जीवनामध्ये अनेक अडचणी निर्माण होतात. म्हणून पत्नीच्या पाया चुकूनही पडायचं नसतं. सहसा कोणीही पत्नीच्या पाया पडत नाही, तरी पण पाया पडतो अशी वाक्यरचना सुद्धा कधीही करायची नसते. शास्त्रानुसार भाचीला काशी मानलं जातं. तिच्याकडून पाया पडून घेणे हे अशुभ मानलं जातं. यामुळे आपणास अनेक दोष लागू शकतात. यामुळे शास्त्रामध्ये शास्त्रामध्ये असे सांगितले आहे, भाचा आणि भाची यांच्याकडून मामानी पाया कधीच पडून घ्यायचं नसतं. यामुळे मामा मामीच्या पाया भाचा आणि भाची याने कधीही पडू नये. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.